डाबकीरोडवर मसन्या उदमुळे खळबळ. अकोल्यात आज रोजी मसन्या उद आल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ. DFO doctor Kumar Swami व RFO Vishwas Thorat, वनपाल गजानन इंगळे व संगपाल तायडे यांनी ताबडतोब रेस्क्यू टीमचे सर्पमित्र तथा मानद वन्यजीव बाळ काळणे, वनरक्षक वनिता तायडे, चालक यशपाल इंगोले, चालक आलासिंग राठोड, अक्षय पांढरे यांना ही जबाबदारी दिली. घटनास्थळी गेल्यावर या मसन्या उदने झाडावर, घरावर चढून सर्वांना काही वेळ पळवले. बाळ काळणे यांनी त्याला व्यवस्थित पकडले व पिंजऱ्यातही टाकले. त्याचे दात फार तीक्ष्ण असतात. स्मशानभूमीतील स्वच्छता दूताची भूमिका या वन्यजीवांची असते. बाळ काळणे यांनी सेवेत 20च्या वर मसन्या उदांना जीवदान दिले आहे. आशिष शिरसाट, संदीप भाडे, पंकज शिरसाट, अजय नावकर, बुद्धभूषण ढवळे, अजिंक्य शिरसाट, राहुल गवई, विवेक दामोदर यांनी फोन लावले व घटनास्थळी हे उपस्थित होते.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.